नमस्कार मित्रांनो मित्रांनो पाहूयात लक्ष्मी निवास मालिकेतील सुपर्णाची खरी कहाणी. सुपर्णाचं खरं नाव आहे सुप्रीती शिवलकर. ही एक भारतीय अभिनेत्री आहे. ती मराठी चित्रपट आणि टी व्ही इंडस्ट्रीमध्ये काम करते. तिचा जन्म एकोणीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मुंबईत झाला. सुप्रीती शिवलकर ही एक मराठी टी व्ही अभिनेत्री आहे. ती विविध टी व्ही मालिका आणि चित्रपटांमध्ये दिसली आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मन हे बावरे, आई मायेचे कवच, गाथा नवनाथांची आणि तू चाल पुढे यासारख्या तिच्या टी व्ही मालिकांसाठी ती प्रसिद्ध आहे. हे सर्व T V show Colors Marathi, Sony Marathi आणि झी मराठी या वाहिनीवर प्रसारित होणाऱ्या लोकप्रिय टी व्ही मालिकांपैकी आहेत. तिने काही चित्रपटांमध्येही काम केलं आहे. तिचं काही लोकप्रिय चित्रपट म्हणजे पुरुष, हलगत, ब्लॅक माइंड आणि हिंदी चित्रपट नादोस. तिने मागच्या बेंचवर या वेबसिरीजमध्येही काम केलं आहे. ती तुम जो मिले या हिंदी गाण्यातही सहभागी झाली होती. आणि आता सुप्रीती ही लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये सुपर्णा हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुपर्णाची भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.